लोणी पोलिसांकडून कोल्हार भगवतीपूर परिसरातील अंबिकानगर, वंदे मातरम चौक, बेलापूर रोडवर अचानकपणे नाकाबंदी करण्यात आली. तसेच बाजार भागात पायी पेट्रोलिंग करत रोडवर वाहतुकीस अडथळा करणारी चारचाकी वाहनं, चारचाकी वाहनांच्या काळ्या काचा, मोटरसायकलचे बदललेले कर्णकर्कश आवाजाचे सायलेन्सर, विना नंबर प्लेट, फॅन्सी नंबर प्लेटच्या गाड्या यांच्यावर कारवाई करत तसेच त्यांची चेकिंग करून एकूण तेवीस हजार रुपये दंड आकारण्यात आला. तसेच धोकादायक रीतीनं वाहने उभा करून इतरांच्या जीवितास धोका निर्माण करणाऱ्या वाहनांवर एकूण सहा गुन्हे नोंद करण्यात आले. तसेच चुकीचा नंबर लावून फिरणाऱ्या वाहनावर कायदेशीर कारवाई करण्यात आली आहे. तसेच अंबिकानगर भागात दारू अड्ड्यावर छापा टाकून गुन्हा नोंद झालाय. सदरची कारवाई ही माननीय पोलीस अधीक्षक श्री राकेश ओला, अप्पर पोलीस अधीक्षक माननीय श्री वैभव कलुबर्मे, डीवायएसपी शिर्डी माननीय श्री शिरीष वमने यांच्या मार्गदर्शनाखाली A P I Kailas Wagh, P S I Ashish Chaudhari, P S I Shubhangi More, A S I Pawar, Awhad Sangle, H C Chavan Varpe, P N Adagle, P C Phatangare यांनी केली आहे.